अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी टाकी घालण्याऐवजी नर्सने जखमेवर फेविक्विक लावलं पालकांचा संता कर्नाटकातून एक समोर आला जो जाणून तुम्ही आश्चर्यचकित सरकारी रुग्णालयात मुला एका मुलावर शस्त्रक्रिया केल्यानंतर एका परिचारिकेनं त्याच्या जखमेला टाके न घालता फेविक्विकनं चटकवलं जेव्हा मुलाच्या कुटुंबाने यावर प्रश्न विचारला तेव्हा नर्सने सांगितलं की ती वर्षानुवर्ष हे करते त्यामुळे काळजी करण्यासारखं काही नाही मात्र आता त्या नर्सला निलंबित करण्यात आलं मिळालेल्या माहितीनुसार चौदा जानेवारी रोजी एका कुटुंबानं त्यांचा सात वर्षाचा मुलगा गुरुकिशन अन्नप्पा होसमणी याला हवेरीच्या हनगल तालुक्यातील अडूर प्राथमिक आरोग्य के केंद्रात आणलं तेव्हा ही घटना घडली मुलाच्या गालावर जखम होती आणि खोल जखमेतून खूप रक्तस्राव होत होता मुलाच्या जखमेवर टाकी घालण्याऐवजी नर्सने फेविक्विकचा वापर केला मुलाच्या पालकांनी नर्सला याबद्दल विचारलं तेव्हा तिने सांगितलं की टाके मुलाच्या चेहऱ्यावर एक चिन्ह सोडतील त्यावेळी मुलाच्या कुटुंबाने नर्सचा व्हिडिओ बनवला व्हिडिओमध्ये नर्स पालकांना सांगते की ती वर्षानुवर्ष करते आणि काळजी करण्यासारखं काही नाही कोणतेही खुना टाळण्यासाठी फेविकिकचा वापर करण्यात आला यानंतर कुटुंबातील सदस्यांनी नर्सविरुद्ध तक्रार केली आणि अधिकाऱ्यांना व्हिडिओ दाखवला परिचारिकेवर कारवाई करण्यात आली आणि बुधवारी तिला निलंबित करण्यात आलं राज्य सरकारच्या मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली बोलावलेल्या बैठकीत परिचारिकेला निलंबित करण्याचा निर्णय घेण्यात आला आरोग्य आणि कुटुंब कल्याण सेवा आयुक्तांच्या कार्यालयानं जारी केलेल्या निवेदनात म्हटलं फेविक की फेविक्विक हा एक चिकटवता आहे ज्याचा वैद्यकीय वापर नियमानुसार परवानगी नाही या प्रकरणात मुलावर उपचार करण्यासाठी फेविक्विक वापरणाऱ्या स्टाफ नर्सला निलंबित करण्यात आलंय आणि चौकशी सुरू आहे यापूर्वी परिचारिकेची बदली करण्यात आली होती ज्यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये संताप निर्माण झाला होता तथापि आता नर्सला निलंबित करण्यात आलंय आणि मूल देखील निरोगी आहे बेधड़ा, बेधड़, निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्याल लाइव